श्री लक्ष्मी फॅशन बुटीकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एका वर्षाच्या मुलीचं फ्रॉकचे cutting सांगणार आहे, स्टिचिंग पण सांगणार आहे. पण प्रथम आपण cutting कशी करायची तर हे मापे बघून मापे लिहून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला cutting कशी करायची हे बघायचं आहे. हा कपडा घेतलेला आहे अस्तरचा आणि खणाचा आपल्याला फ्रॉक शिवायचा आहे. वरील पार्टसाठी आपल्याला अस्तर लावायचं आहे, तर 4 पदरी अस्तरची घडी करायची आहे आणि बंद बाजू साईडने माप टाकायचे. ही बंद बाजू साईड आहे. आपल्या एक वर्षाच्या मुलीच्या फ्रॉकची छाती आहे 20, कंबर आहे 20, तर त्याची आपल्याला चौथा भाग टाकायचा आहे. छाती आणि कमरेचा चौथा भाग टाकावा लागतो. प्रथम टाकायची आहे आपल्याला गळा आणि शोल्डर. तर एका वर्षाच्या मुलीसाठी गळ्याचं माप हे 2च घ्यायचं आणि खाली गळा रुंदी ही 2.5 घ्यायची. शोल्डर पण 2च घ्यायचं. एकूण पूर्ण शोल्डर आपला 4 झाला पाहिजे. आर्म होल हा 4 आला पाहिजे. आर्म होलच्या ठिकाणी खाली त्या ठिकाणी बरोबर अशी छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. छाती 20 आहे तर 5 + 2 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने इथे आर्म होलला आकार द्यायचा आहे. वरती बॉडी घ्यायची आपल्याला, बॉडीची उंची 9 पर्यंत घ्यायची आहे आणि त्या ठिकाणीच आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. पूर्ण कंबर 20 आहे तर लहान मुलांच्या कंबर आणि छाती सारखीच असती, 5 + 2 इंच. अशा पद्धतीने वरील बॉडीचं माप आता कट करून घ्यायचे. ही झाली आता वरील बॉडी तयार, वरचा भाग. आता खणाचं कापड आहे तर त्यावर हा भाग बरोबर या पद्धतीने ठेवायचं.
थोडंसं एक्स्ट्रा असं जास्तीचं कट करून घ्यायचं आहे. फ्रॉकच्या खालील घेरसाठी आपल्याला आता उंची मोजून घ्यायची आहे. पूर्ण उंची 20 आहे, तर हे खालील घेर 10 आणि वरच्या बॉडीपेक्षा घेरसाठी खालच्या घेरसाठी दुप्पट कापड पाहिजे. मग आपल्याला अशा चुन्या घेण्यासाठी वापरता येते, त्यासाठी दुप्पट कापड हवंय. फ्रॉकला बंद लावायचे, तर त्या बंदासाठी थोडंसं जाडसर अशी पट्टी काढून, ही झाली बंदासाठी पट्टी. हा खालचा घेर, वरील बॉडीचं cutting. फ्रॉक आपला स्लीवलेस आहे, तर याची स्टिचिंग पण मी सांगणार आहे, त्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की बघा.